म्हणा, चुकीचं असेल त्याला चुकीचं म्हणा आणि चांगला भाव द्यायचा प्रयत्न आपण साधारणपणानं त्या ठिकाणी करतो. आता यावर्षी आपल्याला जरी वाटत असलं रिकव्हरी वाढली, क्रशिंग जास्त झालं बाबासाहेब, तरी आपण आता यावर्षी कोजेनचा प्रोजेक्ट केलेला आहे. नाही नाही कोजेनचा तर केलाच ना आधी वाढीव, आणि डिस्टिलरीचा प्रोजेक्ट केलेला आहे. मग त्याच्यातून आपण इथेनॉल तयार करतो आणि कोजन मधून वीज तयार करतो, त्याचं उत्पन्न आपल्याला मिळतं. पण हे प्रोजेक्ट उभे करण्यासाठी किती कर्ज तुम्हाला काढायला लागलं?
एकशे सत्तावीस कोटी एकशे सत्तावीस कोटी.
एकशे सत्तावीस कोटीचं नवीन कर्ज आपण घेतलं. म्हणजे या वर्षापासून या एकशे सत्तावीस कोटीचं व्याज आणखीन वाढणार आहे. त्यामुळं उत्पन्न जरी वाढलं तरी हा व्याजाचा खर्च त्याच्यामध्ये वाढणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या सामान्य शेतकऱ्याला समजून सांगितल्या तर समजतील, परंतु कारखान्याच्या बाजूने संचालकांनी किंवा कार्यकर्त्यांनी किंवा आणखीन कोणी या विषयाच्या संदर्भात जाहीरपणानं जे बोलायला पाहिजे ते बोल बोललं जात नाही. त्याचा व्यक्तिगत आपल्याला काही परिणाम नाही होत, पण याच्यातून संस्था बदनाम होते. आज एका बाजूला देशातला सर्वोत्कृष्ट कारखाना आपण आणि दुसऱ्या बाजूला स्टील काय भावाने विकलं आणि ॲल्युमिनियम काय भावाने विकलं.
भंगार भंगार.
मला एक सांगा की यापूर्वीच्या काळामध्ये या कारखान्याच्या सगळ्या इतिहासामध्ये कधीतरी कुठल्याही वर्षी तुम्ही म्हणजे स्टील स्टील आणि ॲल्युमिनियम त्याचे अलग अलग टेंडर काढले का?
तर सुरुवातीपासून याच सिस्टीम.
सुरुवातीपासून ही सिस्टम आहे, मधल्या दहा वर्षात सुद्धा ही सिस्टम आहे. पण आता बोलायचं म्हणून बोलायचं, मी काही त्याच्यावर जाऊ इच्छित नाही, परंतु त्याच्यामुळं संस्थेची बदनामी होते. आणि एकदा संस्था बदनाम झाली, जसं आपण शरद बँकेला जपायचं काम करतो, म्हणजे या संस्था म्हणजे या काचेचं भांडे असतात, एकदा त्याला तडा गेला ना तर मग त्याला काही दुरुस्त करता येत नाही. आणि म्हणून आपण हा कारखाना जास्त कसा चांगला चालेल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आता तुम्ही लोक बारामतीला गेले का नाही मला माहिती नाही, किती लोक गेले तुमच्यातले? मला नाही वाटत कोण गेले असतील फार. गेले? हा, काय पाहिलं बारामतीला तुम्ही? आता नवीन जी टेक्नॉलॉजी आलेली आहे, आज आपण एकरी किती उत्पादन काढतो ढगे?
साधारणतः छप्पन टनापर्यंत येते आता.
एकरी छप्पन टनापर्यंत उत्पन्न येत. आता बारामतीला यांत्रिक वापर करून त्यांनी एकरी एकशे पंचेचाळीस टन उत्पादन काढून दाखवलेलं आहे. आता जर हे सगळ्या शेतकऱ्यांनी या पद्धतीने जायचं ठरलं तर एकरी छप्पन टन कुठं आणि एकरी दीडशे टन कुठं? दीडशे टन जर उत्पन्न केलं तर आपल्याला ऊसासाठी आजूबाजूला कुठं जायची सुद्धा गरज पडणार नाही. पण ते पाहिलं पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आज सकाळी दहा वाजेपासून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मीटिंग होती. पवार साहेबही त्या मीटिंगला उपस्थित होते आणि सगळे शास्त्रज्ञ वगैरे सगळे लोक उपस्थित होते. आणि महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या या सगळ्या परिसरामध्ये ऊसाचं लागणारं पाणी कमी कसं करायचं, ऊसाला लागणारं खत कमी कसं करायचं, ऊसा टेम्परेचरमध्ये ऊस कसा वाचवायचा, हे सगळं यांत्रिक पद्धतीने त्या ठिकाणी होणार. आणि त्या पद्धतीनं मग शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हा जर समजा शंभर टन ऊस वाढला तर शंभर टनाचे किती पैसे होतील? तीन लाख रुपये होतील. आज तुम्ही पन्नास टन घेता एकरी, उद्या दीडशे टन झाला, तीन लाख रुपये तुमचे जर एका एकरामध्ये जर वाढले तर याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? आणि ऊस वाढवलाच पाहिजे, कारण आता अनेक कारखाने, मग सहकारी कारखाने असो नाहीतर खाजगी कारखाने असो, हे कारखाने मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारीकरण करायला लागलेले आहेत. आता वीस वीस हजार टनापर्यंत कारखाने गेलेले आहेत दिवसात. आता आणखीन तीस हजारापर्यंत जाण्याची तयारी लोकांनी ठेवलेली आहे. आता हे जर कारखाने समजा एका दिवसामध्ये वीस हजार टन ऊसाचं गाळप करणार असले आणि तीस हजार टन ऊसाचं गाळप करणार असले तर कमी दिवसात ऊसाचं गाळप करून ऊस संपून जाईल आणि आपल्यासारखे कमी कपॅसिटीचे कारखाने त्याच्यामध्ये शंभर दिवसामध्ये, ऐंशी दिवसामध्ये आपल्याला बंद करावे लागतील. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना सुद्धा आपल्याला बसून पगार द्यावा लागेल आणि त्याच्यामध्ये हळूहळू हे सहकारी कारखाने डबघाईला येतील, हातघाईला येतील आणि काही दिवसांनी बंद पडतील. ही भीती माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. याला एकच उपाय आहे. याला एक उपाय म्हणजे आधुनिक पद्धतीने शेती करणं, आधुनिक पद्धतीने गुंतवणूक करणं, पिकाचं उत्पन्न वाढवणं. कार-